जमीन हादरली नाही, पण मोशीचा उत्साह गगनात भिडला. पस्तीस हजार सायकलस्वारांचा महासागर, रस्त्यावर, चौकात, वातावरणात एकच आवाज, जय छत्रपती संभाजी महाराज. आज मोशीनं जे पाहिलं ते फक्त सायक्लोथॉन नव्हतं, तो एक ऊर्जा स्फोट होता. जगातील सर्वात भव्य असा रिव्हर सायक्लोथॉन दोन हजार पंचवीस मोशी इथं भव्य दिव्य पार पडला. इंद्रायणी नदी सुधार मोहिमेअंतर्गत आयोजित हा कार्यक्रम अविरत श्रमदान, सायकल मित्र पुणे आणि महेशदादा लांडगे स्पोर्ट फाउंडेशन यांच्या पुढाकारानं पार पडला. स्टॅच्यू ऑफ हिंदू भूषण आणि छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय प्रदर्शन केंद्र या ठिकाणी उत्साहाचा जणू समुद्रच उसळला होता. पस्तीस हजार सायकलस्वार समवेत हजारो प्रेक्षक आणि गगनभेदी जयघोष. छत्रपती संभाजी महाराजांचं नाव जिथं घेतलं तिथं स्फूर्ती, जोश आणि पराक्रम उमटून येतोच. आणि आजच्या या भव्य सायक्लोथॉनमध्ये उत्साहाचा तापमान शब्दाच्या पलीकडे गेलेला दिसला. कुठेही नदी बचाव असा संदेश दिला गेला नाही, कुठेही जनजागृतीचा कार्यक्रम नव्हता. आजचा दिवस एकच होता, छत्रपती संभाजी महाराजांचा गौरव आणि सायक्लोथॉनचा जोश. इतक्या मोठ्या संख्येनं सायकलस्वार पहिलेच हे आयुष्यातील सर्वात उत्साही क्षण होते. उत्साह, जयघोष आणि छत्रपतींचा आवाज हे दृश्य काळजावर कोरलं गेलं. अशा उपक्रमांनी शहरात नवा जोश निर्माण होतो, नवीन उर्मी, नवीन ऊर्जा आणि खेळाडू वृत्तींची ताकद वाढते. आजच्या कार्यक्रमानं सिद्ध केलं, मोशी, पुणे आणि पी सी एम सीमध्ये सायकलिंगची नवी पिढी तयार होती आहे. ही ऊर्जा कायम राहिली पाहिजे, हा जोश कायम राहिला पाहिजे आणि असा भव्य सायक्लोथॉन वारंवार झाला पाहिजे. पस्तीस हजार सायकलस्वार, एकच गगनभेदी लय, उत्साह, वेग आणि छत्रपतींचे प्रेरणास्थान.